नमस्कार मित्रांनो, Akshay Gharat Vlogsमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने सहर्ष सहर्ष स्वागत आहे. तर आत्ता चाललोत आम्ही, सध्या आजचा प्रवास असा आहे की आत्ता चाललोत आम्ही ओंकारेश्वरला. ओंकारेश्वर साधारणतः इथून 200 किलोमीटरच्या अंतरावर असेल. काल रात्री पूर्ण दिवस ट्रॅव्हलिंग होती, त्याच्यामुळं काही शूट वगैरे केला नाही, म्हणून बोललो आज बरं शूट करू. आज ओंकारेश्वर आणि उज्जैनला जायचा टार्गेट आहे आमचा. उज्जैन तर ओंकारेश्वरून काय उज्जैन समजा 150 किलोमीटरच आहे, पण बघू आज किती प्रवास होतोय. तर आता निघलोत आम्ही इथून, 7:30 वाजलेत आणि इकडं मित्रांनो थंडी खूप आहे, त्याच्यामुळं आता उन्हाचा जरा सहारा बघतो कुठं आहे. गाडी इथं पार्किंगला लावलेली आहे. हे बघा नेहमीप्रमाणे लेट. गाडीची चावी कोणच्या बाहेर आहे? ते गेले ना तिथं नाश्ता करायला. चला लाईट लाईट नाश्ता करू इकडं आणि निघू, म्हणजे कसा पुढं रस्त्यात कुठं थांबायला नको. फुल फुल थंडी लागते काय? फुल थंडी लागते. चकोटी करायला लागेल चकोटी. हे चला या पटापट, चल बॅगा घ्या तिकडं चल. मस्त कॉफी पितो श्रीनाथ.
सकाळ सकाळ.
सकाळ सकाळ कॉफी. थंडी आहे का नाही?
थंडी आहे तरी पण थंड पाण्यानं अंग धुतलं.
थंड पण अंग धुलो, पर्याय नाही त्याला, काहीच करू शकत नाही आपण. आणि विजय दादा कॉफी नाही पित का तू?
हा.
कॉफी नाही पित?
घेतो ना, ऑर्डर दिलेली आहे ना.
हा प्रिन्स. चला हे नाश्ता वगैरे चांगला आहे, आता लाईट लाईट नाश्ता करू आणि पटापट ओरिओ घे आणि पटापट निघूया आता. एक तर भरपूर लेट झालाय, ओंकारेश्वर आणि उज्जैन गाठाचा आहे आज काही करून. गाडीन सगळाला फुल गावाला घेतलाय काय श्रीनाथ?
बोल ना, हे काय लागतंय ना आपल्याला सकाळ.
घे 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 बाई, लागेल ते घे, बिंदास घे. डॉरिटोस घ्या अजून एक.
हे चार झालं.
चार झालं ना, बस झालं सध्या, नंतर बघू.
बस झालं ना?
चला आता लई टाइम झालाय, बिन फुकट तिकडे ट्रॅफिक लागली ना, लफडा होईल बाई. चलो गाईज, तुम्ही बघू शकता विजय शेठ घरात सकाळ सकाळ आईस्क्रीम खात आहे. 8 पुण्य वाजलं अजून.
ओके.
एकच बस झाला का विजय शेठ? सकाळ सकाळ कोण कसा खाऊ शकतात यार? काय आता तुम्ही कमेंट करून सांगा, सकाळ सकाळ कोण खातं का कधी? हा काय खायला कोण? नको नको बाबा, कोण बिन नको सांगू आम्हाला काय खावाला.
तो वाला साईड वाला कोणता आहे का?
तर आता 12:30 वाजलेले आहेत आणि गोविंदाजी थोडं लाईट लाईट खात आहे.
भूक लागले.
गाडी चालू होता ना. 12:30 वाजलेत आणि आता पोचलोत ओंकारेश्वर या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी. गाडी पार्किंगला लावलेली आहे आणि श्रीनाथ नेहमीप्रमाणे टाइमपास करतोय, तुम्ही बघू शकता. ए श्रीनाथ, चल रे लवकर.
हा, झालं झालं.
ते बघा, बुट वगैरे घालतोय नुसतं. चल रे पटक्यान, टाइमपास नको बाई. तर चला आता पुढे दाखवतो तुम्हाला. गाडी पार्किंगला लावली आहे.
अरे चल आता काय पाय
काय त्या बुट्टा करायलाच लागतील ना बाई.
चप्पल काय आणली?
चप्पल नाही श्रीनाथ भाई, फक्त बुट्टा घालून येतं, चपला बिपला घाल नाही. चला, ओंकारेश्वर नगरीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. चला चला. हर हर
महादेव.
हर हर महादेव. चला आता चाललोत लाईनीत. गर्दी थोडी कमी आहे, त्याच्यामुळे जरा फास्ट फास्ट चला. गर्दी थोडी कमी आहे, दर्शन लवकरात लवकर होईल, नंतर अजून नंतर गर्दी वाढायची. हे बघा, व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे. हे जवळपास 4 तास झाले आहेत, फुल गर्दी आहे. श्रीनाथ,
4 तास झाले, 4 तास. अरे अरे.
महादेव.
तास लागला दर्शनाला?
3.5 तास.
किती तास लागला?
जवळजवळ 4 तास लाईनला उभं होतो, त्यानंतर दर्शन झालेलं आहे. आता निघालेलो आता मी बोट रायडिंगला.
फायनली काय आता बघूया. आता दर्शनातून दर्शनाच्या लाईनी
पहिले काहीतरी खातून बाई पे करावं का?
काहीतरी खायला लागेल, कारण की आम्ही 12:30 वाजल्यापासून लाईनीला उभं होतो, आता 4 वाजल्यात. मग विचार करा तुम्ही आता किती तास झालेत आम्हाला लाईनीला. मित्रांनो, जवळपास 4 तासानंतर आमचं दर्शन झालं आहे. शेवटी कसं आहे, महादेव एवढ्या लवकरात लवकर शक्यता भेटत नाही, त्याच्यासाठी परिश्रम करायला लागतात आणि आम्ही ते परिश्रम केलेत. 4 तासानंतर दर्शन झालं आहे आमचा. आता चाललो आम्ही बोटिंग करण्यासाठी. जरा घाट वगैरे फिरवणार आहे बोटवाला. तर चला जरा एक्सप्लोर करू. अजून काय खाल्लेला पण नाही, पोटात काय नाही, फुल भूक लागलेली आहे काय गाईज?
वो लगा नीचे मेरा भाई है ना नीचे, उसको कॉल कर दिया मैंने, चले जाओ.
पैसा किती देने का है?
उसको ही देना है, घुमा के उसके बाद देना, अभी नहीं देना, पूरा घूम लो उसके बाद देने का.
चलेगा चलेगा, ठीक आहे ठीक आहे, चला चला. ए आस्ती चला, आस्ती चला भाई, रिस्की रोड आहे, रिस्की रोड.
मला नको मी तुला करू रे.
दर्शन मस्त झालं, म्हणजे दर्शन झाल्यावर जरा बरं वाटतं, पण 4 तास लाईनीला थांबलो आणि त्यानंतर दर्शन झालंय. चला आता बोटीत जाऊया. चला आता चालून बोटीन, काही खाला तर नाही अजून, फुल भूक लागलेली आहे, पण बरं पहिले बोटिंग करूया. विजय शेठ चला चला मामा तयार जाऊ, चल आल्यावर विजयजी घरात.
जरा आपले मुलं दुसऱ्या त्रास नाही झाला पाहिजे.
ए भाई अनिकेत पाटील साहेब फोटो बिटू नाही काढायला भेटला काय यार, काय आता करशील, 4 तास आपलं गेलं ना भाई तिकडं. पण जाऊ द्या चला, परिश्रम केल्याशिवाय देव भेटत नाही.
मस्त की आता
रामदास बोट निघाली लेवल 15 वरी मामा. जल चिलको जल, पाणी अंगावरशी जरा उरवा असं सांगते तो. जल चिलको जल. हा मामा उरव. बाबा हर हर महादेव.
शुभ सकाळ मित्रांनो. आता हे उज्जैनमध्ये आता म्हणजे कालच आलो आहे. काल एक 9:30 वाजता पोचलो, 10 वाजता आमचं दर्शन वगैरे झाला. आता दोघेजण गेलं पुढं, तिघंजण रूममध्येच आहेत कारण की दर्शन झालं आहे आमचा. पण आम्ही चाललो होतो सकाळच्या आरतीसाठी. आत्ता वाजलेले आहेत जवळपास 4:30 वाजलेले आहेत. आता इथून 700 मीटरच्या अंतरावर मंदिर आहे. आता बघूया, चला आम्ही चाललो आता. दरवाजा लावलेला आहे, चला बघूयात. विनाथ, थंडी कशी आहे?
थंडी लय बेकार आहे.
थंडी जाम बेकार थंडी लागते आणि तोंडावर बोट.
हाताची घडी तर तोंडावर
बाबा बाबा.
मस्त की सकाळी आता 2-2 वाजले,
सकाळची आरती, कारण की सकाळची आरती इम्पॉर्टंट आहे, कारण की डबल कधी येऊ माहिती नाही, पण सकाळची आरती घ्यायची आहे म्हणून आता आम्ही सकाळी लवकर दोघे चाललो, दोघे जण गेलेत पुढे.
4:45 झालेले आहेत.
चला, रस्ता सुना सुना है. जय श्री महाकाल, हर हर महादेव. आरती चालू आहे आतमध्ये. आरती चालू झाली, आरती नाही चालू झाली म्हणजे अजून प्रॉपर भस्म आरती नाही चालू झाली. चला आता आम्ही पोचलोत मंदिराच्या परिसरात, म्हणजे कॉरिडॉरमध्ये. चला, आमचे दोन माणसं गेलेत पुढं, त्यांचाच आता फोन आलता या लवकर, आरती लवकरात लवकर चालू होणार आहे.
तर आत्ताच दर्शन घेऊन आलो तर मी. दर्शन कसा झाला?
दर्शन एक नंबर झाला.
दर्शन एक नंबर झाला. एक तास भस्मारती चालू होती.
भस्मारती होती.
भस्मारती म्हणजे स्मशानभूमीतली जी राख असतं त्याच्याने आरती केली जाते, त्याला भस्मारती. म्हणजे भस्मारती मस्त, म्हणजे पहिल्यांदा बघितली असेल ना आपण भस्मारती?
हो.
हां, पहिल्यांदा. पण एकदम मस्त वाटला, मन डायरेक्ट प्रसन्न झाला. आणि थंड बाबा बाबा, बाहेर एवढी थंडी आहे ना.
आणि बाहेर आलो तर पूर्ण
किती वाजलं आता? 6 वाजलं आणि ही बेकार थंडी लागते, बेकार. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
हर हर महादेव.
चला आता जाऊयात जरा रूमवर आणि बघूयात तिथून कसं काय, म्हणजे किती वाजता निघायचं ते. कारण की आता पुढचा प्रवास आहे घरचा. कारण की आज म्हणजे काल आणि आज 2 दिवस दर्शन घेतला, एक नंबर वाटला. काय गाईस, श्रीनाथ कसं वाटलं? एक नंबर ना?
नंबर दोन वेळेला दर्शन घेतलेलं आहे.
2 वेळा दर्शन घेतलंय कालपासनं, एक नंबर वाटला. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, जय श्री महाकाल. चला मित्रांनो, तुम्हाला अजून दोन म्हणजे महाकालेश्वर राजाचं जाम रहस्य आहेत. म्हणजे जर आपण इथून समजा आपल्या इथे कशी वरात जातं, तशी जर वरात बिरात म्हणजे इथून कधीच मंदिराच्या समोरून नेत नाही. जर वरात नेली तर काहीतरी अपशगुन होतं किंवा काहीतरी वाईट होतं त्याच्यासोबत, म्हणून इथून कधीच लग्नाची वरात देवळाच्या समोरून जात नाही. आणि म्हणजे इथलं कोण प्राईम मिनिस्टर असेल किंवा कोण मोठे मोठे जे माणसं आहेत ना, हे इथं कधीच स्टेला राहत नाही. कारण की इथं त्यांच्यासोबत काही ना काही म्हणजे होतं असा, म्हणजे बहुतेक म्हणजे सगळी बोलतात. कारण की म्हणजे जे जे इथं येतात ना ते कधी तिथं स्टे करत नाही, ते दर्शन घेऊन निघतात. कारण की महाकाल राजाचा असं म्हणजे इथले लोकांचं असं म्हणणं आहे का इथला राजा एकच आहे, तो महाकालेश्वर आहे. जय श्री महाकाल. चला आता उज्जैनमधून चेकआउटचा टाइम झालेला आहे. सोन्यादा ओके ना?
Okay, first class.
Room बाकी टाकाटाक होती. आणि हे आहेत अनिकेत पटेल साहेब आणि ॲडव्होकेट भार्गव मामा सकाळी 4 वाजता उठून तब्बल दर्शन घेऊन आलेले आहेत.
आणि हे आपले विजय दादा. विजय दादा, कसा वाटला सकाळी दर्शन घेऊन?
एकदम मस्त फ्रेश वाटला एकदम.
आणि आता झोप पण पूर्ण झाली.
नाही, झोप नाही, आपण झोपतच नाही.
गाडी 24 तास झोप.
नाही, ते गाडी झोपतो, बाहेर नाही.
<laughs> गाडीत तेवढा काय चालतंय काय रे विजय शेठ? तर चला आता चेकआउट करू.
आणि त्यांच्या मुलाखती सोड, आपले सनीची मुलाखत घे.
सनी काय बोलत नाही. तर चला, चल मामा, चला आता गाडीत बसूयात आणि निघू.
चला, ओके. कधी लग्न आहे?
श्री गणेश अवॉर्ड.
कुठला श्री गणेश अवॉर्ड. चला, रूम आता मस्त टकाटक होती.
माझी घेतली का बॅग?
आता चेकआउट. बॅग घेतली तुझी, चल
तुझं सगळं.
बॅग घ्या त्याची. चलो सोन्याचा चावी घेतलीस का गाडीची? घेतलीस ना? रूम बाकी टकाटक होती.
बाथरूम बिथरूम चेक कर.
मामा चेक करून एकदा येताने.
हे सॉक्स कुत्र्याला.
सॉक्स राहू दे, ते फेक सॉक्स राहू दे तसंच. रूम बाकी टकाटक होती एकदम सोन्याच्या कृपेने.
जय महाराष्ट्र. चला.
कसं आहे सोन्याचे मॅनेजमेंट एकदम परफेक्ट असतं ना.
सोन्या, आजची ट्रिपचा पूर्ण श्रेय आपण सोन्याला देऊया.
तर चला, आज काय ट्रॅव्हलिंगच आहे, आज जाऊ थेट घरी.
आपल्या मामा बाथरूम बिथरूम मध्ये बघ.
हर हर महादेव. चलो थांबा रे, ए थांबा थांबा थांबा. तू चालत गेला का काय?
हो.
मस्त थंडीचे एकदम गरम गरम कॉफी. फुल थंडी लागते काय? थंडी आहे की नाही? कुल्फी झाली कुल्फी. हा
पाय कापायला लागले.
थरथर थरथर.
तर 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 तर
मामा कशी आहे कॉफी?
आहे 50-50.
50-50. काय आता गरम गरम.